नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? मस्त वारं सुटलंय आणि आमची बाजरी कशी डोला लागल्या. अजून बारकी आहे, छोटीशी. फक्त आत्ता कोळपणी केली बाजरीत. ए, आता काय करतोय मला? पण बरं, आज तुझा बड्डे आहे की नाही? आ? तुला हॅपी बर्थडे कुणी कुणी केलं?
पप्पा, मम्मी.
केलं? पप्पान काय गिफ्ट आणले?
सायकल.
सायकल आणल्या. मग आपल्या मित्रांना विचार, तुला बड्डे विश करतेत का विचार. विश करताय काय म्हणा. अरे उलट कुठं? हा, विश करताय काय? नीट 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 इथे विचार नीट. विचारायला येत नाही काय येते तुला? बरं इकडे इकडे तुला विश करायला इकडे. अरे असं पळायचं नसतंय. अक्षवम इथं बघ तुला मला. ए लंबा नको तसा. थांब थांब, अरे करंट लागतो वरनं पडतंय. नको इकडे ये, असं अगं पण करायचं नसते. ते पप्पा काय करणार तिकडं? ये इकडे बघू इकडे. हं? ये. तुला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. हं? आणि रोज शाळेला जायचं, जातो का? हा नाही, शाळेला म्हटलं की नाही म्हणते. शाळेचं नाव काढलं की नाही. सायकल घेईपर्यंत शाळेला जायचं आणि सायकल घेऊन झालंय की आता शाळेला जायचं नाही, असं नाटकी करते. मस्त वातावरण झालंय, आभाळ झाले, बाजरी मस्त आहे आणि थोडी मस्त मोठी आली ना मग भारी वाटते. कारभारी लागलेत कामाला. अजून उशीर बसली की ओरडाय चालू कर. धन्यवाद. तर आपले व्हिडिओ नक्की बघत जावा आणि आपले व्हिडिओ आवडले तर नक्की सबस्क्राईब करा.